तर आपल्या ब्लॉगला आज सुरुवात झालेली आहे आणि थोडा उशीर, म्हणजे आज लय उशीर झालेला आहे, रात्री उशिरा झोपल्यामुळे. आता आपण आपल्या ऑफिसवर चाललेलो आहे. आपलं आज थोडंसं बाहेर कामाचं नियोजन आहे, तुम्हाला नक्कीच दाखवू. आणि आता बघू, आता तर काय ड्रायव्हिंगच करायची आहे थोडा वेळ ऑफिसपर्यंत, त्याच्यामुळे दाखवू पुढं तुम्हाला. चलते हे आगे. हॉटेलवर आलेलो आहे, हॉटेल 3S. हय कॅप्टन कुठे आहे? मास्तर काय खाते? वडापाव. ड्युटी संपली असेल का? किती वाजेपर्यंत ड्युटी तिकडं? झाले की 2 वाजले. ये अभी हम आ गए इधर अपने रिजॉर्ट में और ये देखो हमारा बलमैन है, इधर हमारा पाटा है. पाटा को मैंने महाराष्ट्र में फेमस कर दिया, बराबर ना? पाटा का नाद नहीं करने का. पाटा गाड़ी कौन सी चला रहा है? Fat fat. और ये हमने हमारा अपना कैंपिंग का सामान इधर पड़ा था, वो ले लिया. इसमें से रख दे उस सब इसमें, वो फोल्ड करके रख दे. और वो बर्तन मिला ना मेरे को बता दे क्या.
बताएंगे.
हे सरांची वेब सिरीज दिसलं, हा, दिसलं दिसलं. मागून लगेच ओळखलं मी. हे चहावाला कोण आहे?
मार्केट.
ते का प्रेमाचा चहा, प्रेमाचा चहा स्पेशल स्पेशल. हा हो हो, कसं चहा पित इथं पण चहा आहे, पण इथं हॅपी पेस पित होता तुम्ही. हा कसं टाकलाय गामशा बिमशा डेंजर. हा दिसलं का गामशा बिमशा टाकून बसले? नाही चुकलं या वेब सिरीज वाल्यांचं. हिरोचा रोल तुम्हाला द्यायला पाहिजे होता काय रे हो, बरोबर का नाही? तर आपले सोमादादा आलेले आणि आपण आपल्या मार्गी लागलेलो आहे कामाच्या. आणि इथं खूप गर्दी झालेली आहे. सोमादादा हळू घ्या बरं जरा, मला लोकांना दाखवू द्या काय झालेलं आहे. घ्या दाखवतो काहीतरी झालं इथं. इथं अशा प्रकारे ॲक्सिडेंट झालेला आहे बाबू. सिक्युरिटी सगळी टीम आलेली आहे. कोणतरी पडलेलं झडलेलं आहे, कोणतरी पडलं होतं, त्याच्यामुळे ट्रॅफिक झालं होतं टू व्हीलरवर. बघू आपण आपली कामं करून घेऊ आणि बघू पुढचं नियोजन. तर आपलं हडपसरचं काम झालेलं आहे आणि आता आपण परतीच्या मार्गाला लागलेलो आहे. आणि हे बघू शकता आपण गर्दीत अडकलेलो आहे सुदर्शन.
आणि आता आपल्या ह्या ब्लॉगमध्ये काय मला असं वाटत नाही काय एक्सायटेड अशी गोष्ट झालेली आहे, कारण की निम्मं आमचं सगळं कामात दिवस गेलेलं आहे आणि गर्दीत काय सांगू आता, बरोबर का नाही?
बरोबर.
<laughs> समाज आता जरा कॅमेरे पुढे अनकम्फर्टेबल होतात. चालते चालते, त्याच्यामुळे त्यांच्याकडे शूट नाही करायचे जास्त मी. आपण बघू पुढं. अभी हम हड़पसर से आ गए हैं अपने कार्यालय में. किसने हॉर्न बजाया देख सकते हो. अभी देखते हैं अंदर जाके कौन कौन है अंदर. अभी ये अपना गार्डन. पण ते काळू कसं चमकतोय?
दादा, पुरी पायी येडा झालाय ते.
पोरे माणसं आहेत.
पुरी पायी येडा झाले पूर्ण.
गँग बसली सगळी इथं. गोकुळ बाबा कॉफी बनवतो का चहा बनवतोय रे? हा, कॉफी आहे का सगळे?
दोन्ही बी चालू.
हा, चे गोकुळ दादा चहावाले. हा, मग चहा घेऊन आले मस्त पैकी. बाळा, तुला फेमस होणार रे. हा, 3S. आमचं वेगळं वेगळं हॉटेल आहे, पण आमचा अख्खा आयुष्य चहा पिण्यात जातं. काय म्हणला?
त्याला म्हणलं दे की चहा बाहेर केला.
घे की, त्याला सांग की त्याला काय जावं एवढं.
म्हणलं की त्याला घे म्हणलं की डायरेक्ट.
कसं आहे आमचे बाया दादा लय आता डॅशिंग. आता काय, आता नाद नाही करायचा.
पुढं कसलं झोपा.
हे आमचे गौरव शेठ. कोणचं कार्यालय बघा गेलता?
ते सोफा बघायला गेलतो.
मला वाटलं लग्नाला गेलता काय.
सोफा घ्यायला.
घ्यायचंय, बनवायचंय.
बनवायचं म्हणजे त्याने बनवलं तिथंच गेला का?
साहिलला विचार की, साहिलला.
साहिलने बनवायला टाकलाय, तिथेच टाकलाय.
इथेच ना माग.
तिथेच टाकलाय ना, तिथेच टाकलाय ना.
ते नाहीये तिथं माणसं.
विचार की गोरा दिसतोय.
राहुल्या गोळा दिसतो तुला.
माझ्या पोरांना कोणी काय म्हणायचं?
मग काय म्हणणं, तू आलं का डोकं खायला?
काय पप्पू, मग तू माझा चष्मा का घेतलाय?
बाय ठेव आपल्या गाडीत, चल.
तुला ते केवढा बसतोय बघ पहिला.
आपल्या एवढाच आहे ना?
नाही, मोठा.
मोठा आहे का? धर मग तुला.
आमचा बारीक आहे बाबा.
पायाला घालून दाखव.
नाही, त्याचा कर्व आहे, माझा कर्व नाही रे, कर्व आहे त्याचा.
नको.
बघ, थांब की, थांब थांब.
हा, घाल की, घाल की, बघू दे की. इकडे बघ, इकडे बघ, मधमाशीचे डोळे. तो पप्पू शेटलाच दिसतो चांगला.
ते नाही, अंगापेक्षा मग मोठा झाला ते.
मला साहिल पण गोरा दिसतोय बाबा.
साहिल गोराचे, तू गप.
भाऊजी झाल्यापासून गोरा झालाय तो.
तुझा
काय हागले का ते त्यात? प्रमोशन झालं तू. तुला घरात सगळी साहिल म्हणायची, आता तुला कोणतरी साहिल भाऊजी म्हण. घरात थांबायला तर पाहिजे भाऊजी म्हणायला. जायला घरात थांबणार नाही.
नाही नाही, भाऊजी घरात दिसले तर पाहिजे ना, महत्वाचा मुद्दा म्हणजे.
भाऊजींना फोन येईन ना, भाऊजी तुमची भाकरी करायची का?
नाही.
भाऊजी तुमचा स्वयंपाक करायचा का?
नाही, भाऊजी उपाशी.
बाई काळी बावर बँक बघा, सकाळवर पेनल्टी लावले जाईल तिथं.
हा, ह्याच्यावर पाहिला दंड, ह्याच्यावर त्याच्यावर.
हा, हीच वापर.
तुझ्या भरोसा नाही मला. तू हेअरस्टाईल बदल.
ठीक आहे असं.
ते होय, ते तोंडातली पिन टाक पहिली खाली, पिन टाक पहिली.
ए चाय बघू. तेरे नाम बोलतो
तो आज अपने पास आई अभी अपने हाथ में स्विफ्ट, देख सकते हो. अपने पास है स्विफ्ट मारुति सुजुकी की वेरना दी अपने संकेत को दी है हमने. और अभी अपन जा रहे हैं, किधर जा रहे हैं अपन?
चित्रसेन दादा के पास.
अभी हड़पसर जा रहे हैं, अपने चित्रसेन दादा ने अपने को बुलाया है तो उस तरफ जा रहे हैं. अभी देखते हैं, स्विफ्ट के ऑटो नहीं है इसलिए मैं ज़्यादा वीडियो नहीं बना सकता क्योंकि इसमें घेर चेंज करना पड़ता है.
टाकू का दुसरं दाबक्याच?
हाँ टाक. अभी भैया ने घेर डाला इसलिए मैं चला रहा हूँ. तो ठीक है, आगे देखते हैं. अभी चित्रसेन दादा के, डायरेक्ट चित्रसेन दादा के पास जाके मिलते हैं. चलो देखो आगे. कौन सा मला खेळणी दाखव पटापट, चल. अभी आए हम फर्स्ट क्राई में आके के पास. आक्या खेळणं दाखव हमको, चल. नादावले पाहिजे तेवढं लक्षात ठेव फक्त.
कशाला, मला नाही टाइम आहे.
हा.
लय टाइम आहे होय.
यायचं.
हे बघ ड्रम.
तिला हातात खाता खायला पकडायला आणि ड्रम कुठं घेतो?
हे ड्रम वाजवायला. हे अरे मग डोकं चला ना ती. हे पूल घेऊन टाक, एक नंबर आहे खेळायला. बॉल टाकले की आत खेळत बस.
त्याचा फोटो बिटो आहे का, व्हिडिओ बिडिओ आहे का तुझ्याकडे काय?
व्हिडिओ नाही ना त्याचा.
फोटो दाखव ना मला, फोटो कसा आहे काय?
असं नाही.
किती वर्षाचा?
क्या अशी खेळत बसल एक नंबर.
असं आहे का? असलं काय का?
घेऊन टाक भैया, धर बिलिंग कर, चल जा आलोच.
आलो येतो.
ह्याच्यावर बॉल कसले येतात?
ते तसलेच तो पलीकडे आहेत तिकडं.
ते बॉल येतात का डायरेक्ट?
तो काय तसले पिंक बिंक सगळे.
हे डायरेक्ट बॉल देतात का ह्याच्याबरोबर?
50 बॉल येतील ते.
50 आहेत का?
हा.
आणि एक्स्ट्रा 50 पाहिजे असेल तर?
भेटेल.
काय ते बॉक्स घेऊन जायचं. <laughs> तू timepass करतोय मोकार.
Free of cost. टाइमपास कशाला करेल मी, तुला माहिती आहे आपण काय आहे मग.
एक काम कर, टेंट हाऊस घेऊन जा तिला.
टेंट आहे की ऑलरेडी आता नेलाय की.
चल. अरे एक नंबर आहे सर्कस वाला.
सर्कस आहे का त्याच्यात?
सारखं झालंय म्हणजे आत गेली की तिला एकदम असं इफेक्टिव्ह होऊन जाईल तिला सर्कस मध्ये आल्या का.
तुला हे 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 तुला थांब ना, अजून 2 महिन्यांनी कधी नेईल माहिती आहे? ती रांगा बिंगा लागली ना मग नेईल. मग चलाय बिलाय लागलं
ते असलं व्हेजिटेबल ट्रॉल्या बिल्या मग तिला असे खेळत बसेल घरात.
मग चालायला चालायला लागली ना मग मी हे नेईल ते तसले तो हे असले डॉल हाऊस वगैरे.
हो का, असलं बसायला तिला सोफा घेऊन घेऊन जाणार आहे का?
नाही तो आहे की
का हो का, असली बॅग घेऊन जा ना मग दुपारचं आहे तुला डिस्काउंट मध्ये देतो.
नाही तिला अजून अजून आता जाणार आहे ती ह्याला स्वित्झर्लंडला जाणार आहे त्यावेळेस गेल मग.
हा मग ये तुला दुपारच्या वेळेस ये, डिस्काउंट मध्ये देतो तुला मस्त चिप मध्ये.
आता ना डिस्काउंट नसतो का आता?
आता नको डिस्काउंट नसतो आता. का बरं असं पण असतं यांचं?
हा डिस्काउंट पाहिजे नसेल त्याला कॉन्टॅक्ट करा.
हा
असं पण असतं.
हा हे बघ ना, हे आपण आणलं होतं ना रे घरी आता.
कॅरी कॉट आहे ते.
नाही ना, हे व्हायब्रेशन वाले ना,
ते नाही व्हायब्रेशन आलं हो, व्हायब्रेशन आले.
हे हालत नाही का?
ती कार सीट आहे, कन्व्हर्टेबल कार सीट आहे ते बघ.
हा बटन कार सिटी होय.
न्यू बॉर्न बाळ पण बसतं ते.
आपल्या आद्याला घ्यायचंय आपल्याला पण बघू अजून
हा हे चांगलं आहे तिला आर फॉर रॅबिटचं मस्त आहे, क्वालिटी बेस्ट आहे ते आर फॉर रॅबिटची सगळ्यात भारी.
भारी आहे बघू. आद्यासाठी चालले नियोजन. आता आपण आलेले कुठे? शेवाडीला ना आता.
हा.
शेवाडीला फर्स्ट करायचं दुकान आहे लोटस हॉस्पिटल शेजारी.
माझ्या लोटस हॉस्पिटल शेजारी या आणि प्रतीकला कॉन्टॅक्ट करा, प्रतीक तुम्हाला सगळं.
आणि या आणि नाही नाही ओमकार भुजबळला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला डिस्काउंट भेटून जाईल.
<laughs>
ठीक आहे, बघू आपण पुढे.
अजून काय?
आता आपण हडपसर गाडी तळावर आलेलो आहे. आपण चित्रसेनाची वाट बघतोय, ते दादा इथं येणार आहेत. आणि आता अचानक बघू शकता इथं टिपके दिसत असेल तुम्हाला, पाऊस पडायला लागलेला आहे. पाऊस अचानक एप्रिलमध्ये पाऊस, ए रे रे पाऊस, हा एप्रिल फुल पाऊस.
एप्रिल फुल. एक 1 एप्रिल आज.
1 एप्रिलला पावसाने फुल दिलेलं आहे, पावसाचं फुल दिलेलं आहे. पाऊस आहे. आपले चित्रसेन दादा कधी येतात काय माहिती, बाहेरला मागं बसवलेलं आहे. आणि मला असं पावसाची शक्यता वाटते, जोरात पाऊस पडणार आहे.
माझी राउटर जोडायचं उघडं कनेक्शन द्यायचं.
नको कनेक्शन. आणि आमच्या वायफायचं वायरीचं मटेरियल सगळं गाडीतच पडलेलं आहे.
पाण्याच्या बाटल्या भेटल्या.
आणि आमचे दादा कधी येतात काय माहिती, मला ठेवलंय वाट बघायला लावली तर. हे पाऊस, ये देखो बारिश के टिपके, बारिश आ रहा है, आवाज भी आ रहा होगी टप टप.
बरं झालं आक्यापाशी थांबलो.
देखो आवाज आ रहा का? येतोय का टप टप आवाज? तर चला बघू दादा कधी येतात. हे हे आमचे चित्रसेन दादा मला एक तासभर वाट बघायला लावलेली यांनी इथं. काय म्हणताय?
पाऊस आला पाऊस.
तुमच्या आगमनाने पाऊस आला.
तू आप आहे बाहेर आई.
अरे आप आहे बाहेर नाही, बारिश आई.
ठेवून टाक मागे. राहू दे, नंतर उडते आपण.
ए हा नंतर काय विषय नाही. तर आता चित्रसेन दादा आलेले आहेत.
सरळ करू.
आता आपलं काय नियोजन?
सरळ ठेव, उलट ठेवू.
कसं पण ठेव, काय विषय नाही.
झाकण वरती ठेव, झाकण वरच्या बाजूला करा.
आपलं काय नियोजन? कुठं जायचं आता?
तुला काय खायचं? कॉफी प्यायची आहे?
काय नाही, तुमच्या हिशोबाने तुम्ही सांगा आपल्याला चिलमध्ये कुठं जाता येईल निवांत बस.
मग त्या ह्याला जाऊ आपण मेरिडियन आईस्क्रीमला.
मॅरिडियन कुठं
नाही ते गल्ली बहुत जावं लागेल.
आहे का? मग आज जाऊ, पण आपलं असं क्राऊड नसलं पाहिजे.
क्राऊड नसेल आता लय.
हा मग म्हणून म्हणलं चल जायचं का?
आता लय क्राऊड नसेल तिकडे.
तुम्ही कुठं राहिला आता?
अग्रवालची तुला ते गेट सापडलं नसतं, पर्ल टावर म्हणून आहे ते, नेमकं त्या गर्दीत सापडत नाही.
हा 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 मी मागच्या वेळेस आलतो ते कुठं होतं?
ते पुढचा बंगला होता.
तिकडं होतं का?
आता तिथे कोण राहत नाही जास्त, आपण कधीतरीच येतो राहायला.
हा ना.
ते उद्या मी चाललोय पहाटे 7 वाजता त्याला.
अभी आए अपन मेरिडियन में आइसक्रीम खाने के लिए.
चित्रसेन भैया के साथ. शॉर्टकट मारायचा वे, शॉर्टकट. चला, तुमचा व्हिडिओ येतो की.
बंद कर.
चित्रसेन भैया के साथ खा रहे आईस्क्रीम. काय भैया आमचा मॅडम मेल्ट फॉर you. आपला विषय झाला होता पॅटर्नचा.
कशी झाली आता आलं लक्षात.
दगडकट करण्यापेक्षा मला काय म्हणायचं, उचललं कसं असेल त्यांनी एवढं मोठं?
उचललं.
तीच काहीतरी टेक्निक असेल जुन्या काळातली, जी आता लुप्त झाली टेक्निक.
ताकद पण जास्त होते ना पहिले.
नाही, असं काहीतरी लोक म्हणतात की आता इजिप्तचे दगड कसे उचलले म्हणतात लोक, की साऊंड वेव्हनी उचलले गेली. तर ते ती पण थेरी अशी आहे ना की साऊंड वेव्हनी दगड.
साऊंड वेव नाही नाही, पण त्यावेळेस माणूस पण तेवढा पॉवरफुल असू शकतो ना. पण तेवढे आपल्याला काय हा.
ते शक्यता कमी आहे. नाही, काहीतरी अशी टेक्नॉलॉजी, वेगळी आयडिया असणार आहे जी आता आपल्याला माहीत नाही ते.
नाही माहित नाही हा. पण वेगळाच विषय हा.
ऐक ना, त्याच्यापेक्षा पाणी कसं काढतात पाहिजे तिकडनं ते लोक? होय, पाहिजे तिकडनं पाणी काढलं त्यांनी.
तुम्ही ते बघितलं का, ते तळ केलेले, पायऱ्या पायऱ्या तळ केलेले, ते कुठून आणले माहिती का?
हा.
ते वरून आणले, कोणत्या तरी धरणावरून आणले.
हा, त्या पाण्याचं प्रेशर बनव त्यांना कसं माहिती असतं?
ते मनाने पाईपातून दगडाचा पाईप येतो, अख्खा दगडाचा पाईप, त्यातून पाणी येतं त्या तळ्यात.
ही आयडिया कुठून आली असेल त्यांना? म्हणजे फिजिक्सची माहिती कुठून आली काय माहिती? दगडांचं ठीक आहे, फिजिक्स.
आणि आता आपल्याला कळलं की ऍपल पडला की गुरुत्वाकर्षण. <laughs> काय बरोबर का नाही? हिस्ट्रीत तिथं पावर आहे ना. हिस्ट्रीचा अभ्यास केला की सगळं पुढे त्याच होतं.
आता माहिती आहे ना तुला, लेटेस्ट मध्ये इजिप्तच्या इथं खाली ते पिलर सापडले, जनरेटर रूम सापडल्या, कॉपरच्या वायरी सापडल्या.
पिलर सापडला का? आहेत, खाली आहे सगळं. हा. अभी हम अपने रिजॉर्ट पे आ गए. हड़पसर का पूरा काम होने करने के बाद चित्रसेन दादा से मिल लिया, आइसक्रीम खा ली. अभी देख रहा है इधर पूरा अंधेरा है. अब आपको मैं दिख रहा हूँ या नहीं मेरे को मालूम नहीं, लेकिन अभी अपने को वॉकी टॉकी की अनबॉक्सिंग करनी है.
आता दोनच चालते ना मग.
सबको बोला है, सगळ्यांना बोलवलं आहे आपण. आता सगळे येतील, त्याच्यानंतर आपण अनबॉक्सिंग करू आणि पहिलं बघू आपण कसं ॲक्टिवेट करायचं काय वगैरे आपल्याला माहीत नाही. तर चला, आगे भैया चल रहा है, पीछे में चलते हैं आगे.
मराठीत का नाही बोलत रे आता?
ये देखो, ये अपने को चित्रसेन भैया ने वॉकी टॉकी दिया है.
कुठले नाव काढायचं?
अभी इसका चेक करते हैं हम, देखते हैं अभी कैसा चालू करने का. ये मोटोरोला का वॉकी टॉकी है, मतलब वो पूरा ओरिजिनल है. और उधर से देख रहे हो हमारा कालू महाराज चलते हुए आ रहा है. तो अभी देखते हैं हम इसका चेकिंग करते हैं, फिर आपको बोलते हैं. एक एक बात सुन, तू मेरे को बता, तो पाटा कौन लगता है तेरा?
उदय वैष्णव.
मतलब पाटा रिश्तेदार लगता है.
मेरी बड़ी बड़ी मम्मी का लड़का है.
बडी मम्मी.
तू मार खाशील जाईल, तू शांत बस.
मध्ये गेले बसले रे.
हो.
मैं क्या बोल रहा हूँ, सुन ठीक से, हाँ? ठीक से सुन. तेरी बड़ी मम्मी का बच्चा है वो, बराबर? मतलब मतलब तेरे पापा का भाई, पापा पापा के भाई का लड़का है ना वो, सगा भाई ना?
मम्मी मतलब?
रिश्तेदार।
तेरी बड़ी मम्मी मतलब कौन से रिश्ते से तेरी बड़ी मम्मी हो गई?
येड्या, तसं नाही झालं ते. ते झालं काय माहितीये का, मागे हो गए हो.
फिर बड़ी माँ मतलब कौन से रिश्ते से तेरी बड़ी माँ हो गई?
रिश्तेदार, आजू बाजू परिवार के।
रिश्तेदार कैसे? वो भी परमान है, तू भी.
अभी मैं पूरा दूंगा माला, हर किसी को मम्मी को तो नहीं कहते हैं, मेरी एक ही मम्मी है.
हाँ, वो तो मेरी एक ही मम्मी, रिश्तेदार में बड़ी मम्मी लगे.
मतलब?
रिश्ते में.
इसको ही लेगा मैं, तू टेंशन मत ले.
मला नको व्हिडिओ मध्ये तुला आता.
सगळं व्हिडिओ येतं आपल्या काही एडिटिंग बिडिटिंग तसलं काय भाषा नाही. और सुन, ए थांब ना 2 मिनिटं, मला क्लिअर करू दे पहिलं साहिल.
अरे, तसंच तसंच विषय बाप रात जाता था ना.
सुन. पाटा का भाई पाटा का पप्पा और तेरे पप्पा का रिश्ता क्या है?
तुझ्या परत उचल.
तेरे पाटा का पप्पा और तेरा पप्पा
लोकांची गप्पा चालले दिसतात का दोन?
क्या क्या रिश्ता है?
मेरे पापा और मेरे बड़े पापा सगे भाई भाई है, वो रिश्तेदार में लगते हैं.
अरे, तेरी
लेकिन शाहिद भाई अपने के लिए चाय लाए, आधा आधा कप भर, आधा आधा कप. शहीद द चाय वाला आयला. टी शर्ट मला पाहिलं का तू वाटतोय रे?
आता नका रे इकडे ब्लॉग मध्ये पाहिजे.
तसं नाही रे, मला माहिती आहे सोन्याला तलाब झाली ती चहाची, म्हणून मी चहा मागावला.
अजून कोण राहिले तिघ जण?
ए, आहेत अजून, बालमॅन आहे. हे कुणा कुणा आणला चहा? काय काय केलंय?
दारा.
काय टाकले का त्यात? आहे घातली झोलच करता काय तरी.
म्हणून मी माका हातात.
काय उचललंय मी?
टाकले गोळी, गोळी टाकली.
उचललंय, हा.
मग काय केलंय?
तू ते ते काय विषय नाही.
तुम्ही सांगा बाबा, काय झालं नक्की मला. कसला पण काय पण गोंधळ नका करू.
तुला गोंधळ नाही, काय नाही, आपलं क्लीन आहे.
क्लीन आहे का? बट्टाला चहा पिऊ. चला, आपलं सगळं नियोजन झालेलं आहे, इथं बघू शकता. आणि आपण आता घरी चाललेलो आहे आणि हा ब्लॉग इथे संपला. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, tata, bye, good night.